बापूसाहेब, म्हैसाळचं एकात्म समाज केंद्र जे सांगली अर्बन बँकेबरोबर तुम्ही त्यातही काम केलं आहे, सहकार भारतीचंही म्हणजे या सायमल्टेनियसली सहकार भारतीचं तुम्ही काम करत होता आणि अर्बन बँक म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण असा एक म्हणजे आजही आणि तुमच्या बाबतीतही पुजारी म्हणजे पारायण, पुजारी म्हणजे अर्बन बँक, हा काय सगळा प्रकार आहे?
अर्बन बँकेच्या पारायणाबद्दल आधी प्रथम सांगतो. मगाशी जो मी तो सगळा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम सांगितला, त्याला आम्ही दरवर्षीच्या नफ्यातनं सुवर्ण महोत्सव निधीचा खर्च म्हणून रक्कम अमाऊंट बाहेर बाजू रक्कम काढून ठेवली होती आणि ती आम्ही कशी खर्च करणार ह्याच्याबद्दल सहकार खात्याची मान्यता घ्यावी लागते. बुवा आमच्याकडे असे आम्ही 2 कोटी खर्च करतो या कार्यक्रमाकरता, तर ह्या धावून 2 लाख याला, 3 लाख त्याला, 5 लाख कार्यक्रमाला, अमक्याला तमक्याला, भेटवस्तू नाही अमके, असं काय ते देत असतो. त्या ह्याच्यात आम्ही करमणूक कार्यक्रम म्हणून 2 लाख धरून ठेवले होते. कार्यक्रम कुठले करणार काय सांगितलेलं नव्हतं. रेग्युलर कार्यक्रम जे होता सुवर्ण महोत्सव बँक ॲसेट करायला तसे आम्ही केले आणि तो करमणूक कार्यक्रम किंवा हा कार्यक्रम होता किंवा सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं होतं, तो मागं ठेवला होता. मी त्याच्या बरेच वर्ष विचार करतो. त्याच्या आधी मी सांगलीवाडीचा मोठं पारायण पाहिलं होतं. मी जे आत्तापर्यंत जे काही प्रयोग सांगितले बँकेच्या, त्याच्यात मी विचार असा करत होतो की बँकेचा सभासद असून दे अगर नसून दे, बँकेकडे कधी कर्ज घेतलेलं असो अगर नसून दे, पण मी ह्या सांगलीच नागरिक आहे आणि या बँकेत सभासद होती, ही बँक उत्तम चालते आणि त्यामुळं ही बँक मला माझी वाटते, असं बँकिंग विसरून ह्या बँकेत पाहणारे लोक आहेत, त्या सर्वांना सहभागी होते, असं मला कोणता कार्यक्रम करता येईल ह्याचा मी अतिशय बारकाईने विचार करतो. लवकर सुचत नव्हतं. आणि एक दिवशी मला असं वाटलं की ज्ञानेश्वरी पारायण हा भाग असा आहे की लोक सगळं विसरून पारायणात येतील, तेव्हा आपण सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून पारायणाचा कार्यक्रम करायचा. आणि सुदैवानं मला ते जमलं. त्यावर शंकरबापू आपेगावकर आणि सांगलीचे आकाराम बापू पाटील हे माझ्या पाठीशी का ठाणपणे उभं राहिले. पैठणला सर्व महाराजांना याचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून संध्याकाळी 5 ते पहाटे 5 हे दोन्ही लोक माझ्यावर त्या सगळ्या वाटून फिरत होते. ह्या तंबूचा ह्या महाराजांना द्या आमंत्रण द्या, त्या तंबूचा त्या मला आमंत्रण द्या, आणि तो कार्यक्रम ठरवला. आणखीन ह्याच्यामध्ये मग केंद्रीय मैदानामध्ये मंडप घालून संबंध पूर्णपणे तो कार्यक्रम 7 दिवसाचा पारायण फार मोठा सोहळा, पहिला सोहळा इतका मोठा झाला. पहिल्या दिवशीच्या प्रवचनाला धोंडा महाराज देगलूरकर होते, नंतर दुसऱ्या प्रवचनाला विस पागे होते, आणखीन डागर बंधू जे ध्रुपद गायक म्हणून जगप्रसिद्ध आहेत, जे 10-10 लाखाच्या आत कार्यक्रम करत नाहीत, ते फक्त भाडे खर्चात डागरबंधू इथं आलेले होते कार्यक्रमाला.
पखवाजवादक,
आणि असा मोठा अप्रतिम कार्यक्रम झाला. पहिल्या दिवशी मला योगा माझाही योगा चांगला होता की धुंडा महाराज देगलूरकर पहिलं प्रवचन झालं. तो सगळा संबंध मंडप फुल भरलेला, रस्त्यावर लोक उभे राहिले, सगळं बघितलं त्याने. आणि शंकर बापू आंबेगावांना विचारलं की बापू हा कार्यक्रम कोणी आयोजित केला आहे? ते म्हटले अर्बन बँकेच्या बापूसाहेब पुणे आयोजित केला आहे. ते कोण आहेत? वारकरी आहेत, धारकरी आहेत का माळकरी आहेत? ते म्हटले वारकरी आहेत, धारकरी नाहीत आणि माळकरी पण नाहीत. माळ घेतात का आत्ता विचारा म्हटले. मी लगेच पुढे गेलो. मी म्हटलं महाराज, माळ घातल्यानंतर जी बंधनं असतात ती बंधनं पहिल्यापासून मला कुठलं व्यसन नाही, तेव्हा बंधनं पाळा माझी काहीच हरकत नाही आहे, तेव्हा मी माळ घ्यायला तयार आहे. त्यांनी लगेच माळ घेतली आणि त्या 30,000च्या उपस्थितीमध्ये मला धोंडा महाराजांनी तुळशीची माळ घालून हा आजपासून माळकरी झाला, वारकरी झाला म्हणून जाहीरपणे आशीर्वाद दिला. हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा एक भाग.
धुंडा महाराज येलुसकरांच्या सारख्या अधिकारी पुरुषाकडनं माळ मिळणं आणि हा मोठा.
माळ मिळाली, हा एक भाग आहे. आणि त्यांनी त्या बँकेला तसं सांगितलं, मी आजपर्यंत अनेक बँका पाहिल्या, पण अर्थ आणि परमार्थ ह्यांची सांगड घालणे, अर्थाकडून परमार्थाकडे जाणारी बँक ही आज मी पहिल्यांदा पाहिली आहे. तेव्हा ही बँक अर्थाकडून परमार्थाकडे जाणारी आहे, त्यामुळे या बँकेचं कल्याण होईल आणि बँकेच्या सर्व सभासदांचं कल्याण होईल असा मी जाहीरपणे आशीर्वाद देतो.
अर्थाचाही संचय आणि पुण्याचाही संचय असा.
संचय असा ते मोठा कार्यक्रम झाला. मला पुढे काय जमा खर्च आमचे जेव्हा ह्यांनी रिझर्व्ह बँकेत ह्यांनी तपासले सहकारी खात्यानं, तेव्हा म्हणजे ज्ञानेश्वरी पाण्याचे इतके फोटो छापले, पैसे कुठून आणले म्हटलं. म्हणतं पैसे कुठं तुमचे, तुम्हीच दिले सुवर्ण महोत्सवाला, आम्ही कधी दिलेत म्हटले ज्ञानेश्वरी. म्हटलं सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक नाटक आणि तमाशा केले कोणी सांगितलं म्हटलं, सांस्कृतिक कार्यक्रम ज्ञानेश्वरी बसती म्हटलं, तुमच्या मान्यतेनं, तुमच्याच खर्चाच्या मान्यतेनं म्हटलं हा कार्यक्रम चांगला झालेला आहे, लोक आता म्हणतात दरवर्षी करा. आणि तिथून पुढं 10 वर्ष मी असे निराळे कार्यक्रम केले आणि त्यातून माझं ज्ञानेश्वरी मंदिराची स्थापनेची प्रेरणा जी झाली ती त्यातून झाली. आणि सांगलीला ज्ञानेश्वरी मंदिर स्थापना हे आम्ही 10 वर्षे कार्यक्रम केले, ज्ञानेश्वरी दरवर्षी मोठे कार्यक्रम केले, एकापेक्षा एक मोठे कार्यक्रम केले ज्ञानेश्वरी. त्यातून सांगली एक सांस्कृतिक पीठ ठरलं आणि ज्ञानेश्वरी मंदिर इथं झालं. ही सांगलीला ज्ञानेश्वरी पाण्यात मिळालेली देणगी फार मोठी देणगी आहे.
संजोग कॉलनीत ज्ञानेश्वर मंदिर उभं आहे, तिथं नेहमी सांस्कृतिक कार्यक्रम चालतात, व्याख्यानं चालतात, कीर्तनं चालतात.
Yes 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 yes.
एक सांगलीत एक मोठं महत्त्वाचं केंद्र झालं आणि त्याच्या उभारणीत सुद्धा तुमचा महत्त्वाचा भाग होता.
उभारणी फार मोठा सहभाग होतो. यस
तुम्हाला अनेकांचं त्याच्यात सहकार्य लाभलं ह्याच्यातलं.
येस.
आपण एकात्म समाज केंद्राबद्दल बोलत होतो मामा, हा काय हे आहे म्हणजे?
एका केंद्र ह्याचा होता. मुळात ह्या केंद्राची एक माझ्या ट्रस्ट आहे हा. संस्थापक होते मधुकरराव देवल, जे पूर्वाश्रमात म्हणजे वयाच्या पूर्वाश्रमात संघाचे प्रचारक म्हणून होते मद्रासकडे. नंतर ते प्रचारक सोडलं, पण ब्रह्मचारी राहायची प्रतिज्ञा घेतली ती आजन्म कायम ठेवली होती. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या भागात जाऊन काहीतरी गरिबासाठी काम करायचं ठरवलं आणि त्यातनं त्यांनी ठरवलं की हरिजन वस्ती, दलित समाज, एकूण दलित समाज आणि समाजातला एकूण गरीब समाज, ह्या गरिबांची गरिबी नाहीशी झाली पाहिजे, ह्याच्याकरता कोणता उपाय करावा. आणि त्यांनी जे ध्येयवाक्य म्हणून दिले आहेत आम्हाला, जे आज आम्ही घेतो, त्यात एक वाक्य पाहिलं की गरिबांची गरिबी कधीही दुसऱ्याने दिलेल्या दानातनं संपत नाही. दानाचा पैसा खाऊन झाला दुसरी म्हणतो मी आजही गरीब आहे, मला पुन्हा पैसे टाका. तर त्यांना कोणत्याही कामामध्ये काम निर्माण करून देणे, त्यांचे श्रम त्याला लावणे आणि श्रमातून, माझ्या श्रमातून मी स्वयंपूर्ण जगेन, आत्मनिर्भरतेने जगेन, हा त्याच्यात आत्मविश्वास निर्माण करणे, याच्या दृष्टीनं हा आमचा एकात्म केंद्र काम करतो. स्थापना 1984 झाली, त्या स्थापनेपासून मी त्या हे आहे, ट्रस्टी आहे, आजही ट्रस्टी म्हणून काम करतो आहे. 90 साली हे वारले, देवल वारले आणि नंतर मी मॅनेजिंग ट्रस्टी आहे, आज पण मी मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून काम करतो. पहिले काही दिवस आम्ही हरिजनांची सहकार शेती यशस्वी करता येईल का पाहायला प्रयत्न केला, पण तो फारसा आम्हाला जमला नाही. नंतर मूळ ध्येय जे आहे गरिबांची गरिबी त्यांच्या श्रमातून त्यांच्याच घामातून नष्ट करणे, ह्याच्याकरता आम्ही बचत गटाचं माध्यम वापरलं आणि मग बचत गट स्थापना सुरुवात केली आणि त्यातून प्रत्येक महिला तिला उद्योग कोणता जमतोय तो उद्योग तुझ्याकरता भांडवल, तुझ्याकरता हे मार्गदर्शन आणि ह्या सर्वांची माल विक्रीची काही प्रमाणात व्यवस्था, असा सगळा प्रकार सुरू झाल्यानंतर हे संघटन गरिबांच्या पूर्णपणे आणि त्यांना लागेल तेवढंच कर्ज मिळतं हे लक्षात आल्या कारणानं ते वाढलं. आणि आज सुरुवात आम्ही शून्यातून केली होती, पण आज सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात मिळून या 2200 बचत गट आमचे उभे आहेत महिलांचे, 2200, 2200 बचत गट उभे आहेत.
2200.
साधारणपणे 15 ते 20 महिलांचा एक बचत असला पाहिजे. 40,000 महिलापर्यंत आज आम्ही पोचलो आणि 40,000 गरीब कुटुंब आज आम्ही दारिद्र्यरेषेच्या आणि गरीब रेषेच्या वर काढलेली आहेत. हे ह्या ट्रस्टचं सर्वात मोठं योगदान आहे. आणि हे सगळं योगदान असतानासुद्धा या बायकांनी स्वतःची बचत केली जी आहे, ह्या सगळ्या 40,000 बायकांनी, ती 8 कोटी रुपयांची आहे. ह्या बायकांना निरा योजनेखाली बँकांनी दिलेली कर्ज आहेत ती जवळ 7 कोटी रुपयांची आहेत आणि 15 कोटी रुपये तळागाळातल्या बायकांनी स्वतःचं भांडवल निर्माण केलेलं आहे आणि त्यांना आम्ही ज्या घोषणा दिल्या आहेत त्या घोषणा ते जाहीरपणे आजही त्यांच्या मिरवणुकीशिवाय घेतात की आम्हाला भीक नको, आम्हाला दान नको, आम्हाला अनुदान नको, आम्हाला फक्त कामाची संधी निर्माण द्या, आम्हीच आमचं नशीब पालटू शकतो, आम्हाला सरकारचे कोणते उपकार नको आहेत, समाजाचे उपकार नको आहेत. हे जे स्वयंप्रेरणा आहे, मला स्वावलंबन जगायचं आहे, मला माझ्या मिळकतीवर जगायचं आहे, ही स्वयंप्रेरणा निर्माण करणं पैशापेक्षा सुद्धा ही सगळं निर्माण करणं हे सगळ्यात मोठं यश हे एकात्म केंद्राचं यश आहे आणि ते यश आम्ही आज अभिमानानं सांगतो की बायका आज कुठे हात पुढं करणे नाही, आयुष्यात नाही याचना शब्द पुढं आमचा पुसलेला आहे. हा त्या स्वाभिमान आम्ही निर्माण केला आहे. तो स्वाभिमान आणि आत्मविश्वास, माझं मी जगू शकते, माझं मी कर्ज घेऊ शकते, मला कर्ज फेडता येतं आणि मला पुन्हा कर्जही घेता येतं, हा जो त्यांचा आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास समाजात तळातल्या माणसात निर्माण करणं हे फार मोठं क्रांतिकारक कार्य आहे. ते कार्य आम्ही ह्या एकात्म केंद्रामधून करत आलेलो आहे आणि ते कार्य असंच पुढं चालणार आहे.
आम्हीच आमचे भाग्यविधाते आणि आम्ही आमच्या कष्टांना आमचं दारिद्र्य दूर करू, असा गोरगरीब हरिजन अविकसित लोकांच्यात हा जो सगळा तुम्ही विश्वास केला,
यस यस येस. त्यांना त्यांना अलक्ष आम्ही सहकार घेतलेला आहे. त्यातलं आमचं मत आहे, कृषकानो श्रमिकानो यारे, शोषित पीडित दलितही यारे, युवकानो महिलानो यारे, आव्हानांचा गोवर्धना तळाती तोलून धरा, सहकार करा सहकार करा.
चार शब्दात त्याचे सगळं सार व्यक्त होतंय. बापूसाहेब, तुम्ही सांगितलं की पण ही जी स्थापना झाली तेव्हा आपण बोलत होतो की याच्या उद्घाटनाला तुम्ही वि. स. पागेंना बोलवलं होतं आणि वि. स. पागे म्हणाले की मी काही येणार नाही, आणि परत ते काम बघून काहीतरी तुमची त्यांनी पाठ थोपटली, तो एक प्रसंग सांगा ना.
यस यस. तो प्रसंग फार एका अर्थानं देशात जे परिवर्तन घडते त्या परिवर्तनाची दिशा दाखवणारा प्रसंग आहे. पागेसाहेब निळ्या कारणानं मूळचे सांगलीचे आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते, व्याख्यान त्यांचे आम्ही लहानपणी ऐकलेले होते. ह्या एकाच ते कामात सुरुवात त्यांच्याबरोबर त्यांच्यावर चर्चा करून आम्ही असं करू का तसं करू का, तुमचं मार्गदर्शन द्या, ही चर्चा केली होती. त्यामुळं एकाच स्थापनेला ते येतील अशी आमची सहज अपेक्षा होती. त्याच्या आधी जे म्हैसाळ शेतीचं काम चाललं होतं, सामुदायिक शेतीचं, तेही ते पाहून गेलेले होते. पण त्यांनी मी गेल्या, आम्ही म्हणतो बाबा पागेसाहेब असं असं आम्ही ते ट्रस्ट स्थापन केलं आणि उद्घाटनाला तुम्ही यायला पाहिजे असं विनंती केली. ते म्हटलं येणार नाही. म्हटलं काय येणार नाही? तर म्हणते स्पष्ट बोलतो, टिंगल करण्याकरता बोलत नाही, पण जोपर्यंत मधु देवल आणि बापू पुजारी यांची दोन ब्राह्मण आहेत तिथं तोपर्यंत हे चालेल, तुम्ही गेल्यानंतर ते चालेल असा मला विश्वास नाही. त्यामुळे जे काम नीट टिकणार नाही त्या कामात उद्घाटन कशाला करायचं म्हटले. आणि त्या लोकांना आमचा विकास झाला पाहिजे ह्या प्रेरणा त्यांच्यात आहेत का नाही ह्याची खात्री नाही म्हटले, काय करायचं? त्यांनी एवढं सांगितलं. मी त्यांना म्हटलो बाबा पागेसाहेब एक करा मग तुम्ही उद्घाटन होय का नाही आता निर्णयच नको करू, तुम्ही या. मी देवाला म्हटलं बाहेर बसतो, ते जे सगळे लोक आहेत त्या सर्वांना बोलवतो, त्यांच्याशी चर्चा करा. चर्चा करून त्यांच्या मनात काहीही प्रेरणा निर्माण झाल्या नाहीत विकासाच्या, स्वतःच्या विकासाच्या, असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही येत नाही म्हणून सांगा, आम्ही ते मान्य करतो. पण तसं वाटलं तर येतो म्हणून सांगा, काय हरकत नाही. चला म्हणते तुमचं म्हणणं मला मान्य आहे, मी येतो.
चर्चा करायला येतो. मग ते एक दिवशी आले, आम्ही दोघांनी, मी आणि मधुसूदन पागेंचा परिचय करून दिला आणि आम्ही सांगितलं आम्ही बाहेर झाडाकडे बसतो आहे सावलीला, यांच्याशी तुम्ही चर्चा करा. साधारण 2 तास पागेंनी त्यांच्याशी चर्चा केली आणि म्हटले त्या दोघांना बोलवा म्हटले. म्हटले मी यांच्याशी चर्चा केली आहे, यांना स्वतःचा विकास व्हावा ह्या त्याच्या प्रेरणा या तुमच्या कामाचा निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळे तुमच्या उद्घाटनाला मी येतो. आणखी एक मत नोंदवतो म्हटलं, आत्तापर्यंत देशामध्ये आम्ही महात्मा गांधी, जयप्रकाश नारायण, आचार्य विनोबा भावे अशीच काही मोजकी माणसं ही विधायक कामाच्या प्रेरणा देणारी आहेत असं म्हणत होतो. पण ह्या लोकांशी चर्चा केल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणखीन डॉक्टर हेडगेवार हे सुद्धा विकासाच्या प्रेरणा निर्माण करून देऊ शकतात असं माझा यांच्या चर्चेत निर्माण झालं आहे. तुम्हाला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि मग पागेसाहेब उद्घाटना आमच्या आले होते.
पागेंची ही शाबासकी म्हणजे तुम्हाला एक मोठं त्या काळात प्रोत्साहनच असणार.
येस
आणि ह्या प्रोत्साहन कडी म्हणजे देवरस, बाळासाहेब देवरसांनी सुद्धा या म्हैसाळच्या प्रयोगाची शाबासकी देऊन त्यांना एक कुठल्या तरी पुरस्काराची रक्कम होती ती तुम्हाला दिली होती.
येस. बाळासाहेब देवरसांना स्वतः ह्या कामाबद्दल अतिशय आस्था होती. त्यामुळे एकदा केव्हा तरी ह्या आमदार जेव्हा होतं त्याच्यापूर्वी ह्या प्रवासाच्या गडबडीतसुद्धा एक दिवशी म्हैसाळ येऊन त्यांनी शेतीतली पानमळा जो होता तो पानमळा पाहिलेला होता. आणि गावोगावी असे प्रयोग जर केले गेले तर हरिजन हा शब्द संपून जाईल अशी त्यांची मनातली तळमळ होती, त्यांनी व्यक्त केली होती. ह्या तळमळीतून पुढं आम्ही ज्यावेळा बचत गटाचं काम करायला लागलो ती त्यांना माहिती होती. बचत गटाच्या ह्याला त्यांनी मेळाव्याला 2-3 पदाधिकारी त्यात प्रल्हादजी अभ्यंकर येऊन गेले होते, सूर्यनारायण राव म्हणून संघाचे अखिल भारतीय सेवा प्रकल्पाचे प्रमुख होते ते येऊन गेले होते, त्यात नानाजी देशमुख आले होते.
नानाजी देशमुख आले,
ही सगळ्या कामाची त्यांना माहिती होती. तर त्यांना ज्यावेळेला केसरी मराठा ट्रस्ट हा जो लोकमान्य टिळकांच्या नंतर स्थापन झालेला ट्रस्ट आहे आणि जो देशातल्या आणि जगातल्या ज्यांनी आत्मसमर्पणानं समाजसेवा केली अशाच लोकांचा वेचक लोकांचा सत्कार करतो, मोठ्या लोकांचा. त्यामध्ये त्यांनी एका वर्षी बाळासाहेबांचा सत्कार केला की तुम्ही अनेक वर्ष भारतीय समाजाची सेवा केलेली आहे, सत्कार आणि हा पुरस्कार, लोकमान्य टिळक पुरस्कार त्याचे 60,000 रुपये बाळासाहेबांनी त्यांनी दिले.
लोकमान्य टिळक पुरस्कार.
पुरस्कार मिळाल्यानंतर बाळासाहेब मुंबईला गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब मला फोन करायला सांगितलं. त्यांच्या सेक्रेटरी जोशी जे होते त्यांचे सेक्रेटरी, त्यांनी ताबडतोब मला फोन केला आणि बाळासाहेबांनी उद्याच उद्या तुला इथं बोललं. मग म्हटलं काय काम आहे? ते म्हटलं मला काम सांगितलेलं नाही, पण तू उद्याला तुला इथे यायला पाहिजे म्हणून सांगितलं. मी तशी बाळासाहेबांचं सांगितलं, मुंबईला गेलो, संघ कार्यालयात उतरलो.
त्यांना सांगितलं, बाळासाहेबांना टिळक पुरस्कार 60,000चा मिळालेला आहे आणि तो तुमच्या एका समाज केंद्रात संस्थेला द्यायची त्यांची इच्छा आहे, म्हणून तुम्हाला बोलून घेतलं. कार्यक्रम केव्हा करायचा म्हटलं, का नुसतं हातात चेक घ्यायचा आहे? नाही म्हणजे छोटासा कार्यक्रम करायचा आहे आणि संध्याकाळी 5 अशी वेळ ठरलेली आहे. म्हणून आमचे दुसरे ट्रस्टी महाराष्ट्र टाइम्सचे संपादक दिवी गोखले हे मुंबईत आहेत, त्यांना फोन करतो आणि 5च्या त्यांनाही बोलून घेतो, आम्हाला दोघांच्या तो त्या म्हणून. आणि बाळासाहेबांनी तो संध्याकाळी 5च्या कार्यक्रमात आमच्या दोघांच्या 60,000 ट्रस्ट दिला आणि मोजक्या शब्दात सांगितलं, आशीर्वाद मोजक्या सांगितलं, गरिबांची गरिबी त्यांच्या श्रमातून आणि त्यांच्या घामातून घालून त्यांना आत्मनिर्भरतेनं आणि आत्मसन्मान जगता येईल अशी मानसिकता तयार करणं असं नेमका उद्देश घेऊन तुमची संस्था काम करते. हा उद्देश फार मोठा आहे आणि तो फार काळ चालणारा काम आहे एका अर्थाने. त्यामुळं ह्या कामात कितीही तुम्हाला नैराश्य तरी थांबू नका, हा आशीर्वादपूर्वक तुम्हाला सांगतो. आणि त्याच्याकरता मला हा 60,000 पुरस्कार जो मिळाला आहे हा पुरस्कार आशीर्वादपूर्वक तुमच्या संस्थेला, ट्रस्टला मी देतो असं म्हणून तो आमच्या सुपूर्द केला. हे जे बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत हे ह्या एका केंद्राचं सबंध कामातलं सर्वात मोठं अतिशय मौलिक आशीर्वाद आम्हाला आहेत. हे आशीर्वाद फार मोठे आहेत. आणि ते फार
संघाच्या सर्वोच्च पदाधिकाऱ्यांना त्याचा वैयक्तिक सन्मान या संस्थेला द्यावा इतकं मोठं भाग्य तुम्हाला आणि तुमच्या संस्थेला मिळालं.
येस
बापूसाहेब, अर्बन बँकेत असताना तुम्ही वेगवेगळ्या संस्थांवर काम केलं, म्हणजे राष्ट्रीय पातळीवर केलं, प्रादेशिक पातळीवर केलं, सहकार भारतीचं केलं, ॲपेक्स बँकेचं केलं. या काळात तुमचा विदेश दौरा एक झाला होता.
येस.
विदेश दौऱ्यासंदर्भात सांगा ना.
अर्बन बँकेच्या क्षेत्रात काम करत असताना मला कधीही माझ्या बँकेपुरता मी बांधला राहावं असं वाटत नव्हतं. चळवळीला पुढारी पण मिळाले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने चळवळीची बाजू मांडली गेली पाहिजे, हे जे मी पहिल्यापासून ध्यास घेतला होता. त्यामुळं सांगली जिल्हा अर्बन बँक असोसिएशन ही मी स्थापन केली. ती 30 वर्ष आमच्याच बँकेत तिचं कार्यालय ठेवले आणि ती चाललेली असते. तिथे जिल्ह्यातल्या बँकाचे प्रश्न आम्ही सोडवतो. मगाशी आम्ही कराडच्या अधिवेशनाचा प्रसंग सांगितला. त्यानंतर पुढे 2 वर्षानं 3 वर्षानं महाराष्ट्र अर्बन बँक फेडरेशन स्थापन करण्याची परवानगी मिळाली. त्या स्थापनेच्या सभेला मी आणि अण्णा हजर होतो. त्यामुळे ती फेडरेशनसुद्धा राज्य पातळीची फेडरेशन आहे, त्याला स्थापन मी केली आहे आणि त्याचंही आत्ता काम उत्तम तऱ्हेने चालू आहे. त्याच्या
नागपूरला पहिलं अधिवेशन झालं का त्याचं?
नाही, मुंबईलाच झालं.
मुंबईला झालं.
मुंबईला फेडरेशनचं ऑफिस मुंबईतच आहे. आणखीन तिसरं आहे, तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे ह्या ह्याच्यातनं मी त्या ज्या राज्य फेडरेशन गेलो त्यातनं मी दिल्लीच्या नॅशनल फेडरेशनवर निवडून गेलो. त्याचं ऑफिस दिल्लीला आहे. नॅशनल फेडरेशनच्या वतीनं भारतातल्या 10 लोकांची सहकारी क्षेत्राला कार्यकर्त्यांची अभ्यास टीम घेऊन मी 2 वेगवेगळ्या परदेश दौरे केले. त्यामध्ये एक दौरा माझा पूर्ण युरोपमध्ये होता, रशिया सोडून.
जर्मनीपासून इंग्लंडपर्यंतचे सगळे देश बघत बघत आम्ही 2-2 दिवसात युरोपचा दौरा पूर्ण झाला.
युरोप टू
आणि दुसरा दौरा इकडनं थायलंड, त्यानंतर जपान, आणखीन दक्षिण कोरिया, हां, अशा 3 देशात असा झाला.
नेदरलँड वगैरे,
असे दोन वेगवेगळ्या वेळा दोन एक दौरा 92 साली, एक 94 साली. पण मला युरोपचा दौरा, आजची जी बँकिंगची स्थिती बदललेली आहे ती बघितल्यानंतर युरोपचा दौरा मला जास्त उपयोगी पडला आत्ता असं म्हणतो. कारण ज्या पद्धतीच्या आत्ता जागतिकीकरणानंतर बँका बदलत चालल्या आहेत, रिझर्व्ह बँकेचे दररोज नियम येतात, ते येतात, ते बरेचसे नियम तिथे त्यावेळेला लागू होते. तर ज्या बँकांना आम्ही व्हिजिट दिल्या त्या बँकांच्या व्हिजिटमधून आम्हाला उद्याचे बदल काय होऊ शकतील, कोणती दिशा होऊ शकेल आणि ते बदल व्हायचे झाले आम्हाला आजचं काय सोडावं लागेल, नवीन काय घ्यावं लागेल, ह्याची अंधुकशी कल्पना आम्हाला युरोपच्या दौऱ्यात आली. त्यामुळे जेव्हा 92 साली आमच्या देशानं खुली अर्थव्यवस्था स्वीकारली त्यावेळा जे बँकिंग क्षेत्र बदलत चाललं त्या बदलाचे मला भीती वाटली नाही. बदलाकरता त्रास घ्यावा लागला पण भीती वाटली नाही, कारण त्यातले काही गोष्टी मला आधी समजलेल्या होत्या आणि त्या दृष्टिकोनातून बँकिंग बदलणार आहे आणि त्या दिशा जागतिक बँकेच्या दिशेनं राहतील, जागतिकीकरणाच्या दिशेनं राहतील, त्या दिशा माझ्या गाव आणि माझ्या पदवीवर राहणार नाहीत हे लक्षात आल्याकारणानं हे बदल करणे मला सोपं गेलं. त्यामुळे हे दोन्ही दौरे मला अभ्यास फार उपयुक्त ठरले.
नव्या आर्थिक सुधारणांची या दौऱ्यातून तुम्हाला चाहूल लागली आणि डंकेल प्रस्ताव आणि हा जो ग्लोबलायझेशन होतं याची तुम्हाला हे होती आणि तुम्ही सुरुवातीपासून या सगळ्या गोष्टीला विरोध करत आला, विरोधही करत आला की नको, डंकल प्रस्तावाचा विरोध केला.
चाहूल लागली. येस येस हो येस. विरोध करत आले की पूर्णपणे विरोध करत आलो की आमच्या देशाला योग्य असं बँकिंग जे आहे ते बँकिंग जगाच्या नावाखाली बदलू नका. सहकार हा गरिबाकरता आहे, मध्यमवर्गाकरता आहे, सहकार हा कॉर्पोरेट बॉडीच्या लोकांच्याकरता नाही आहे. तर समाजातला मोठा तर 50%, 60%, 70% त्याला मध्यमवर्ग खालचा वर्ग असतो, त्याला पूरक जे बँकिंग आहे ते बँकिंग. समाजातला जो 70% शेतकरी या शेतीच्या प्रश्नावर जगतो त्याला पूरक हे सहकारी बँकिंग आहे. हे बँकिंग बदलून तुम्ही या देशाला उद्या भिके कराल आणि हे सहकारी बँकिंग जर मोडलं तर या देशातल्या मध्यम वर्गाला, गरीब वर्गाला आणि शेतकऱ्याला कोणीही वाली उरणार नाही. म्हणून तो विरोध मी अजून सोडलेला नाही. अजून प्रसंग येईल त्याला मी अजून ह्याही याच्या बँका बंद पडू नयेत म्हणून ते मी प्रयोग आत्मसात करतो, नवीन प्रयोगाला सामोरे जातो. पण माझ्या वैचारिकदृष्ट्या मी अजूनही सहकारी बँकिंग ह्या देशात जितकं आहे, कारण मी अन्य देशाला प्रयोग करून सांगतो, आमच्या इतकं तळात जाऊन सहकारी बँकिंग जगात अन्य कुठल्याही देशात नाही.
तात्पुरतं जशा पतसंस्था असतात तसंच त्यांचं बँकिंग आहे. आमचं बँकिंग मला ह्या गावातला प्रत्येक शेतकरी उभा करायचा आहे, मला ह्या गावातला प्रत्येक हरिण उभा करायचा आहे, मला ह्या गावातल्या सगळ्या बचत गटात आणून बायकांना उभं करायचं आहे, त्यांची घरं उभी करायची आहेत. हे जे आमचं बँकिंग आहे, हे बँकिंगची दिशा जगातल्या बँकिंगला नाही. आणि मोहम्मद युनुसनं जेव्हा बांगलादेशात बचत गटाचं बँकिंग चालू केलं तेव्हा त्याने एक व्याख्या फार चांगली दिली आहे की जगातला 2/3 समाज आजही बँकिंग क्षेत्राच्या बाहेर आहे. कारण का, तर हे बँकिंग समाजाने केलेलं बँकिंग नसून अमेरिकन बँकिंग आहे. आणि त्यामुळे ज्याच्याकडं तारण ठेवायला काय आहे, स्वतःची घरदार प्रॉपर्टी किंवा ज्याची घरदार प्रॉपर्टी असा जामीनदार ज्याला मिळतो त्यांनाच बँकात प्रवेश आहे, बाकी कोणाला बँकात प्रवेश नाही. त्यामुळे माझं बँकिंग हे ज्यांना घरदार नाही त्यांच्याकरता बँकिंग आहे. सहकारी बँकिंग हे त्याच दिशेने काम करतं आहे. त्यामुळे सहकारी बँकिंग हेच आमच्या समाजाला पूरक आणि चांगलं बँकिंग आहे, ते टिकलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि त्यामुळं जिथं प्रसंग येईल तिथं मी विरोधी बोलत असतो, आजही तो विरोध मी सोडलेला नाही.
पात्रता आहे पण भांडवल नाही, त्याच्या पाठीमागं बँकांनी राहिलं पाहिजे म्हणून तुम्ही हा भूमिका घेतली आणि आयुष्यभर त्याच भूमिकेतून तुम्ही काम करत आलाय.
यस, त्याचबरोबर यस यस
तुम्ही असं म्हणाले की आपल्याकडचं बँकिंग हे जे तळागाळा हे संपवायचा जसा प्रयत्न चाललाय तसा कुटुंब व्यवस्था हा पण हे झाला. तुम्ही विदेश दौऱ्यात त्याचे काय अनुभव घेतले, काय घेतले?
विदेश दौऱ्यात एक अनुभव मला फार चांगला आला. झ्युरिचला मी होतो, जगाचं नंदनवन. 2 दिवसाचा मुक्काम होता. एक दिवस तिथल्या बँकांना भेटी झाल्या आणि दुसऱ्या दिवशी साईट सीइंग होतं. साईट सीइंगला मला एक कोणती जर्मन लेडी गाईड म्हणून होती, साधारण 70च्या आसपासची होती, 70च्या आसपासची वयानं असावी.
70 वय.
तिकडं हवा नेहमी थंड असते आणि माणसे गोरीपान असतात, त्यामुळं लालबंद गोरीपान दिसायला बरी वगैरे असं काही होतं. ती कुठे जे पायात दोषाला दडक्यात त्यांचं चालायचे, पण ते आमच्या वेगानं आमच्यावर चालायचे. सकाळपासून सहज झाल्यानंतर आम्ही शेवटी लंचला झ्युरिच विद्यापीठाचे चित्र पूर्णपणे टेकडीवर आहे, उंचावर आहे आणि तिथून सगळं झ्युरिच गाव दिसतं. तर तिथं आमचा लंच होता. लंचला बसताना मी त्या बाईंना माझ्या मोडका त्या इंग्रजी भाषेत त्यांना विचारलं की बाई, तुमचं वय 70च्या आसपास दिसतंय, कमी जास्त काय त्याच एक दोन वर्ष. आणखीन ह्या वयातसुद्धा इकडच्या तुमच्या पद्धतीप्रमाणे आकडे जास्त असतात इकडं, आमच्याकडे लहान असतात आकडे, पण ह्या पद्धतीने तुम्हाला $500-1000 काहीतरी आज तुम्ही जे गाईड म्हणून आमचं काम केलं तुम्हाला $1000 मिळाले असतील. पण ह्या वयातसुद्धा इतकी धडपड करून पैसे मिळून जगण्याची तुमची स्थिती आहे, रोजच्या भाकरीकरता धडपडीची स्थिती आहे, ही स्थिती असण्याचं काय कारण आहे आणि तुम्ही शांतपणे का जगू शकत नाही काही उद्योग न करता ह्या वयात नंतर?
ती बाई प्रथम थोडी गोरीमेरी झाली. नंतर ती म्हटली, मिस्टर पुजारी, मी इंडियात निरा कामाकरता 10 वर्ष राहून आलेली आहे आणि तुमचं जीवन मी बघितलेलं आहे. तुम्ही लोक आम्हाला जे प्रश्न विचारता ते आम्हाला मूर्खपणाचे वाटतात. तुम्ही इथं येता, आमच्या 26 मजली, 28 मजली, 56 मजली इमारती पाहता, उंच उंच आकाशात भिडायची इमारती पाहता, तुम्हाला वाटतं हे केवढं भव्य आहे. सगळीकडे विजय झगमगाट पाहता, रस्त्यांना सुद्धा माळा बांधलेल्या असतात ते बघ पाहता आणि काय यांच्याकडं पैसा असेल. प्रत्येक आईला निराळी, बापाला निराळी, मुलाला निराळी, मुलीला निराळी, प्रत्येकाची गाडी वेगळी आणि केवढे श्रीमंत असतील म्हणता. आणि ह्या सगळ्या श्रीमंती ऐश्वर्याच्या म्हणा आम्ही नंदनवनात राहतो असं तुम्हाला वाटतं, हा तुमचा मूर्खपणाचं माझं मत आहे.
भ्रम आहे.
हां, हा तुमचा भ्रम आहे असा त्या बाईने सांगितलं.
हा तुमचा भ्रम आहे.
पुढं ते पुढं म्हणते की मी इंडियात जे पाहिलं ते इंडियानं सगळ्यामध्ये तुम्हाला कुटुंब व्यवस्था दिलेली आहे. तुमच्याबरोबर नवरा बायको हे नातं अखंडपणे एकदा लग्न झालं की मरेपर्यंत तोच नवरा आणि तीच बायको ह्यांचा संसार चालतो. तुमच्याकडं सासू सासरे आहेत, तुमच्याकडं आजी आजोबा आहेत, तुमच्याकडं मुलगा आहे, सून आहे, तुमच्याकडं नातवंड आहेत, परतोंड आहेत, तुमच्याकडं मुलगी आहे, जावई आहेत, तिकडची नातवंड आहेत, परतोंड आहेत, काकी आहे, मावशी आहे, आजी आहे. हे जे संबंध नात्यानं तुमचं कुटुंब बांधलेलं असतं हे तुम्हाला तुमच्या सुद्धा सर्वात मोठी देणगी आहे. कोणतीही बाई कधीही पोरकी होऊ शकत नाही. माझी मावशी आहे, माझी आजी आहे, माझी आत्या आहे, माझा काका आहे, काय ते म्हणत असते, पण कुटुंब तुमच्यावर असतं. आणि सर्वात आम्हाला आश्चर्य वाटते म्हटले की एखाद्या बघे नवीन नातवंडाचं नातसून आली, पहिला अपत्य आहे, ती सकाळी 10 वाजता झोपीत एखाद्या पाळण्यात आणि आज स्वयंपाकाला जाते. ते मूल रडायला उठून तर ही 80 वर्षाची म्हातारी आजी पणजी कोण असेल ती तार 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 स्वयंपाकघरात जाते, त्या नाचण्याला शिव्या घालते, ऐकू येत नाही का, मूल रडायला लागले, ठेव हातात भाकरी करपून दे, ठेव बाजूला, ताबडतोब आत जा, मुलाला पाहिजे शांत कर, त्याला झोपीव, मग यांचा काय स्वयंपाक असेल तो कर. तिसरी पिढी चौथी पिढीपर्यंत तुमच्या म्हातारीच्या पोटातलं प्रेम कसं टिकून राहतं हे आम्हाला कधी कळलेलं नाही म्हटलं. आमच्याकडं आमचं मूल 14 वर्षाचं झालं की ते मूल आमचं राहतच नाही म्हटले, तर ते जोडीला बघतं आणि ते निघून जातं, त्याला आईबाबाबद्दल प्रेम नाही, आम्हाला मुलाबद्दल प्रेम नाही. तुमच्या पुढे माझं नातवंड माझं परतून रडतंय हे मला चालणार नाही, ताबडतोब जा, त्याला पाहिजे शांत हो. ही जी प्रेमाचे पाझर खाली 3 पिढ्यापर्यंत 4 पिढ्या टिकून राहतात ही तुमच्यासमोर अपूर्व देणगी आहे. ही देणगी तुम्ही विसरू नका, कुटुंब व्यवस्था मोडू नका, नाती तोडू नका, हे तुमच्या तुम्हाला शिकवलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही आमच्याकडे बघू नका. तुम्ही मला विचारलं आता का भाकरीचा प्रश्न आहे तुमच्याकडे, इथल्या पद्धतीप्रमाणे म्हटलं माझी 3 लग्न झालेली आहेत. लग्न सकाळी झालं आणि दुपारी नवरा काळं कुत्रं पाळतोय असं कळलं की घटस्फोट. कोणत्याही क्षुल्लक कारणातनं आम्ही नवरा किंवा बायको घटस्फोट देतो. आणि आमच्याकडे लग्न हा जन्माचा करार नाही, लग्न हा तासाचाच करार आहे. म्हटलं ह्या झुरिच गावात मी राहते, माझी 3 लग्न झालेली आहेत. तिन्ही नवऱ्यांना मी घटस्फोट दिले आहेत, तेही ह्या झुरिच गावातच राहतात. 3 नवऱ्यापासून मला 2 मुलगे एक मुलगी झालेली आहे. माझ्या दोन्ही मुलं वयात आल्यानंतर त्यांची त्यांची निघून गेली आमच्या इकडच्या प्रथेप्रमाणे. आणि 2 सुना, 2 मुलगे, 2 नातवंड ही इथंच राहतात. एक मुलगी, एक जावई आणि एक नातवंड इथंच राहतात. माझी या गावात 9 माणसं नात्यातली घटस्फोटाच्या पूर्वीची आहेत, पण आज माझं त्यातलं कोणीही नाही. मरेपर्यंत भाकरीकरता राबणे एवढंच आमचं नशीब आहे, ते तुमचं नशीब नाही. तर कृपा करा, तुमची संस्कृती तुम्ही सांभाळा. आम्ही सुखाला असं फुकटचा भ्रम झाला तो तुमच्या डोक्यात राहून दे, पण हा भ्रम तुमचा खोटा आहे, आम्ही सुखी नाही.
का रे भुललासी वरलिया रंगा असं ह्यांनी जसं म्हटलेलं आहे तसंही अवस्था आहे की आपण वरच्या चमकाटाकडे बघून आपली जे शक्तिस्थळं आहेत, कुटुंब व्यवस्था आहे, शेती आहे, आम्हीच आमचे भाग्यविधाते, हा जो आपला विचार आहे तो महत्त्वाचा आहे, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो.
यस यस.